की युती आणि आघाडी आता ह्या माध्यमातूनच आता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका होत्या. ते जनतेनेच घालून दिलेलं बंधन आहे. जनतेच्या पुढं कोण मोठं आहे? कुठलाच पक्ष आणि कुठलाच नेता मोठा नाही. जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. जनतेला जर युतीनं आघाडीचं सरकार पाहिजे असेल तर इलाज आहे का? मग आता युती आली, आघाडी आली, मग याच्यामध्ये तीन तीन पक्ष आहेत प्रामुख्याने. तर हे पक्षाच्या लोकांना कसं वाटप करायचं जागांचं? का तिघांनी लढायचं? मग ती युती होईल का म्हणता येईल का? तर एकानेच लढायचं. मग एकाने लढायचं म्हटल्यावर दोघा जणांनी माघार घ्यायची. तर ती दोघांनी माघार घ्यायची तर कुणी घ्यायची? त्याचं काहीतरी क्रायटेरिया ठरवलं जाईल ना. तर मला असं वाटतं, काय ठरलं आहे मला माहीत नाही, का काय ठरवतील मला माहीत नाही, पण ज्या तालुक्यामध्ये जो पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाच्या आमदाराला तुम्ही त्या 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 पक्षाला ती जागा द्यावी, अशा पद्धतीचा एक क्रायटेरिया युतीमध्ये असाच ठरवलं आणि आघाडीतही तसाच ठरवलं. या आघाडीचं सांगण्याची काही गरज नाही, पण माझा एक अंदाज आहे. त्यामुळं इथं दत्तामामा भरणेंच्या रूपानं युतीचा उमेदवार मागच्या वेळेला निवडून आलेला आहे 19ला. त्यामुळं स्वाभाविकपणाने ही जागा दत्तामामा भरणेंसाठीच, राष्ट्रवादीसाठी दिली जाईल अशी आम्हाला खात्री आहे.